पुन्हा एकदा मराठी तडका आईची कढई या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण बघूया mutton thecha कसा बनवायचा. त्यासाठी भरपूर सारा चिरलेला कांदा, भरपूर सारी कोथिंबीर, सात आठ मिरच्या घेतल्यात, एक लसणाची पूर्ण गड्डी मी सोलून घेतली आहे आणि थोडीशी अद्रक घेतली आहे. आता मिक्सरमधून वाटण करून घेऊया एक छोटंसं. त्यासाठी अद्रक, मिरच्या आणि लसूण हे सगळं बारीक करून घेऊ. थोडंसं ओबडधोबड ठेवायचं, खूप जास्त जाडसर नाही, खूप जास्त पेस्ट पण नाही करायची आपल्याला. हे सगळं मिक्सरमधून वाटून घेऊया आधी. हे वाटण आपलं रेडी झालं की मटण मी जे ऑलरेडी शिजवून घेतलेलं आहे चांगलं स्वच्छ धुवून सात ते आठ शिट्टा करून घ्यायच्या. जर शिजलं नसेल तर अजून दोन तीन शिट्टा करून घ्या. चांगलं मऊ शिजलं पाहिजे, खूप गाळ नाही करायचं आणि खूप कडक पण नाही राहिलं पाहिजे, एकदम मीडियम झालं पाहिजे तसं मटण घ्यायचं आहे. आणि ते हाताने पण तुम्ही तुकडे करून टाकलं तरी पण चालेल, पण मी इथं मिक्सरमधून काढते आहे, खूप बारीक नाही करणार आहे. जस्ट दोन तीन वेळेस मी मिक्सर बंद चालू करणार आहे. त्याच्यामध्ये खूप बा बारीक पण होणार नाही आणि खूप जाडसर पण राहणार नाही. बघू शकता तुम्ही, मी थोडंसं अर्धवट करून घेतलेलं आहे. आता हे फोडणीला घालायचं आहे आपल्याला, तर त्याच्यासाठी मी काही एक्स्ट्रा तेल वापरलेलं नाही आहे. जे मटण शिजवलेलं त्याच्यामध्ये जे एक्स्ट्रा ऑइल आलं होतं मी तेच पळीने साईडला काढून घेऊन त्याच तेलामध्ये मी फोडणी घालते आहे. याच्यामध्ये आपण तेल किंवा तूप आणि बाकी मसाल्यांचा कसलाच वापर केलेला नाही आहे. दोन मोठे कांदे बारीक चिरलेले त्याच तेलामध्ये मी फोडणीला घातलेत. आता कांदा फक्त कच्चापणा जाईल इतकाच भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त त्याला ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचं नाही आहे किंवा खूप जास्त करपवायचं नाही आहे किंवा खूप लालसर होईल इतका भाजायचा नाही आहे. त्याचा कच्चापणा जाईल इतकाच तो भाजून घ्यायचा आहे, तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये आपण जी पेस्ट करून ठेवली आहे लसूण आणि मिरचीची ती टाकायची. ती घालूनसुद्धा खूप जास्त वेळ परतायचं नाही आहे, ते पण लसणाचा वास नाही आला पाहिजे आणि मिरची पण कच्ची नाही राहिली पाहिजे. त्याच्यामुळं ती पण दोन ते तीन मिनटं चांगली मध्यम गॅसवरती भाजून घ्यायची. नंतर ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि हळद मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये जे आपण मटण ठेवलं आहे साईडला ते घालून मिक्स करायचं आहे. मी इथं अर्धा किलो बोनलेस मटण घेतलेलं आहे. तुमच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. खूपच भारी लागतं हे खायला, बनवायला पण एकदम अगदी सोपं आहे. जास्त मसाले जात नाही याच्यामध्ये, यूज होत नाही, बाकी जास्त भाजीपाला पण काही लागत नाही आणि खूप पटकन पण होतं.
याच्यामध्ये जेव्हा तुम्ही मटण टाकताल तेव्हा ते एकाच बाजूने एक तीन ते चार मिनटं बिना झाकण ठेवता आधी चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पलटी करून दुसऱ्या साईडने भाजायचं आहे. आधी चांगलं मिक्स करून घ्या आणि नंतर ही स्टेप फॉलो करा. खूप छान होतं, खूप भारी लागतं. आणि जेव्हा तुम्ही जेवायला घेताल ना तेव्हा लिंबू घालायला विसरू नका. ते लिंबूवरतून जेव्हा पिळता ना एकच नंबर टेस्ट येते त्याची. खायला पण खूप छान लागतं. तुम्ही ज्वारी किंवा बाजरीची भाकरी याच्यामध्ये यूज करू शकता, खूप भारी लागतो. किंवा जिरा राईस पण एकच नंबर लागतो. नक्कीच ट्राय करा. आणि हां, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण अशाच वेगवेगळ्या रेसिपीसोबत आपण भेटत राहूयात. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खरंच खूप आभार मानते. आता आपला mutton thecha ऑलमोस्ट तयार आहे. याच्यामध्ये फक्त भरपूर सारी वरतून कोथिंबीर घालायची आहे आणि गरम गरम खायला घ्यायचं आहे. मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हां, खात राहा, खुश राहा आणि हेल्दी राहा. Thank you. पुन्हा एकदा भेटू नवीन रेसिपीसोबत.